नमस्कार, सुप्रभात, जय शिवराय. तर आज आपण चाललोय दुर्गामाता दौड बदलापूर गावात. बघा किती धुका आहे आणि हायवेला हे बघा, अजून गाडींच्या लाईट चालू आहेत. तर आता आलोय आपण बदलापूर बाजारपेठेत आणि इथून रिक्षा पक- पकडून बदलापूर गावात जाणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता, ही बदलापूरमधली सर्वात जुनी वास्तू बदलापूर बाजारपेठेतली ही वैशाल. हे आहे बदलापूरची उल्हास नदी आणि आता आपण उल्हास नदीवरून चाललोय. आणि आता समोर आपण पुलावरूनच समोर आपण पाहू शकतो आता का एक अश्वारूढ पुतळा बसवलेला आहे शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा. गेल्या वर्षीच त्याचं हे झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, भव्य स्वरूप दिलंय बघा. जय शिवराय. आणि आता आपण आलोय बदलापूर गाव, एक ऐतिहासिक गाव आहे आणि हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि आम्ही एक नाटक केलं होतं, ते नाटक ह्याच हॉलमध्ये बसून. आणि समोरच मारुती मंदिर आहे. हे आता आमचे भाऊजी आलेले आहेत. हे आहे महाराष्ट्रातील सर्वात पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. सदुसष्ट साली बांधलं होतं.
आणि आणि तो सरळ धर, उलटा धरतो तो मध्ये.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धर्मासाठी झुंजावे झुंजोनी अवघ्याशी मारावे मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते मारो निघालावे परते. देविदास पावती पत्ते यदर्थी संशय नाही. देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा.
मुलुख बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम, जय जय हनुमान, नमो पार्वती पते,
जय जय हनुमान, जय जय श्रीराम. हर महादेव महादेव.
हर
श्री शिवाजी महाराज की
जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय जय श्री.
वरती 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 जाऊ दे वरती अजून. दार उघड आई, दार उघड.
गंगा माता, गीता माता, गीता माता, वेद माता, वेद माता, भारत माता, भारत माता, जिजाऊ माता, जिजाऊ माता, भारत माता, भारत माता, वेद माता, भारत माता, तुळजा माता, अंबे माते की जय, अंबे माते की जय, अंबे माते की जय, तुळजाभवानी माते की जय, तुळजाभवानी माते की. जय जय श्रीराम, जय जय हनुमान, जय जय हनुमान, जय जय श्रीराम.
येळकोट येळकोट, सदानंदाचा.
जय मल्हार. येळकोट.
म्हणावे
म्हणावे अशा वाघराला,
कधी शत्रूचे घावना पाठीवरती,
कधी शत्रूचे घावना पाठीवरती,
रणी झेलतो सिंह छातीवरती,
रणी झेलतो सिंह छातीवरती,
नकारुनी आव्हान तो जो यमाला,
नकारुनी आव्हान तो जो यमाला.
मराठा.
पुढे संकटांच्या कधीही न वाके.
ही अनादि संस्कृती रोज अरुण चंद्रमा, आरती सौगवती, आरती सौगवती, मायभूमीच्या शिरी युगे उभा, अटल राज हिमगिरी, चरण अर्घ द्यावा. सिंधुलहरी उसळती, ही अनादि भरतभू, ही अनादि संस्कृती, ही अनादि संस्कृती, शब्द स्वप्नही दिला तरी तो खरोखरा, म्हणून रावरंक
ही ते परंपरा पितृवचन पाळण्या,
रघुपती
ही अनादि भरतभू.
मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही उदे कुत्ते मारो नियाळावे फत्ते, देवदास पावती फत्ते याती संशयो नाही. देव मस्तकी घडावा अवघा कल्लोल करावा, लोक बडवावा के बुड धर्म संस्थापने.
मस्तकी गडावा, अवघाल कल्लोल कळावा, मुलूख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम, जय हनुमान.
जय जय हनुमान, जय जय श्रीराम.
जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.
तू रक्षिले देशाला, न्यायनीती आदर्शाला.
तू रक्षिले देशाला, न्यायनीती आदर्शाला,
तू जागविले धर्माला. जय भवानी जय शिवराय.
धर्माला.
जय भवानी जय शिवराय जय.
लखनौ तरुणांचा तू प्रतीक चारित्र्याचा,
राष्ट्रपुरुष या देशाचा. जय भवानी जय शिवराय.
राष्ट्रपुरुष या देशाचा, जय भवानी जय शिवराय.
जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
दुष्ट आक्रमक लोळविले, दुष्ट.
जय हनुमान.
हिंदू खरे.
दुश्मनांना बरे का परे,
दुश्मनांना बरे कापरे, देश रक्षावया,
देशरक्षावया, धर्मतारावया,
धर्म तारावया.
कोण झुंजार.
पडक व्हावा.
तुम्ही पडकावा.
ही एकमेव मनीषा
ही एकमेव मनीषा
शिवभूपतींची
श्री शिवभूपतींची
जगदंब वाट बघते
जगदंब वाट बघते
पूर्णतेची
पूर्णतेची.
कशासाठी वेली तरू फूल घ्यावे
कशासाठी वेली तरू.
जननी आशिष देई जननी म्हणण्या कृतार्थ कृतार्थ झुंजार राष्ट्र करण्या झुंजार राष्ट्र करण्या अवघ्या जगात अवघ्या जगात जगदंब वास करतू जगदंब वास करतू तुझ्या उरात तुझ्या उरात जगदंब वास करतू. पुण्यश्लोक
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. ही माझी मुलगी बघत असेल आपण, दोन महिन्याची आहे फक्त. रात्री तिला बोललेलो मी कानामध्ये की आज उद्या आपल्याला दुर्गामाता दौडसाठी जायचंय सकाळी पाच वाजता. साडेचार वाजल्यापासून जागी होती. माझी तमाम हिंदू, समस्त हिंदू बांधवांना आणि भगिनींना हात जोडून विनंती आहे, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गामाता दौडमध्ये आपल्या लहान मुलांना आपण नक्की घेऊन या. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, धर्म छत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान हे आपल्या धर्मासाठी गेलेलं आहे. दुर्गामाता दौड म्हणजे केवळ नवरात्रीमध्ये नवरंगाच्या साड्या घालून गरबा खेळणे नव्हे, तर आपल्या आई जगदंबेची आराधना, उपासना आणि धर्मासाठी मा धर्मासाठी घाललेलं जगदंबेच्या चरणी साकडं म्हणजे दुर्गामाता दौड. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
समोर समोर हा जो स्टेज दिसतो, या स्टेजवर आम्हाला एक जाणता राजा नाटक आम्ही बसवलं होतं अडीचशे कलाकारांचे. त्यात मला काही काम करण्याची संधी मिळाली होती, सात रोल मिळाले होते. छान नाटक झालं होतं हे आणि इथेच आम्ही ते नाटक केलं होतं. तर चला आता हा आपण इथेच संपवूया ब्लॉग आपला. आणि शाळेतली मुलं आलेली आहेत, त्यांना काहीतरी इथे कार्यक्रम करायचे आहे. तर चला, जय शिवराय, जय शंभूराजे.